येस, मोटरसायकल चोरी मोठ्या प्रमाणावर होते, यासाठी आपण कंटिन्युअस काम त्याच्यावर करत असतो. मागच्या वर्षीही हे जे युनिट 1 आरोप पकडल्यात राहुल ठाकरे आणि त्याचा भाऊ जो आहे दिनेश ठाकरे, हे दोन बंधू आहेत. राहुल ठाकरे आपल्याकडे राहतो नागपूरमध्ये, इथून चोरी करतो आणि हा त्याचा भाऊ दिनेश ठाकरे एमपीत राहतो बैतूलमध्ये, तिथं जाऊन हा विकतो. अशा तऱ्हेने रॅकेट आहे. मागच्या वर्षी 32 मोटरसायकल त्यांच्याकडून आपण डिटेक्ट केल्या होत्या आणि यावर्षी सुद्धा आता युनिट 1लाच परत 27 मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत. त्यांचे मोडस ऑपरेंडी असं म्हणाल तर ही मंडळी काय करताय, इथून उचलताय गाड्या आणि एमपीमध्ये ते विकल्या जात आहेत. त्यामुळे आपल्याला त्याचा लवकर सुगावा लागत नाही आणि तिकडं परस्पर शेतकरी वगैरे असे हातावर काम करणारे लोक अशांना 2-4 हजार 5 हजाराला गाड्या ते विकतात. पण ह्यांना आम्ही कारवाई केली आहे. त्यात आम्ही 111 जो BNSचा कायद्याचं नवीन सेक्शन आहे, जे मोकाशी रिलेटेड, ते पण लावायला सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि यांचा जामीन रद्द करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. टोटल ह्याची अमाऊंट बाय व्हेकल्स अशी जवळपास काढली तर 27 मोटरसायकलची 16,50,000 अशी साधारणतः किंमत आहे. आणि हे जे दोघं भाऊ आरोपी आहेत, मी आता अगोदर सांगितलं की दोघंही आहे इथं हा आणि तिकडं तो एमपीमध्ये राहून हे चोऱ्या करत असतो.